म्हणजे फोडून टाकायचं आणि बारीक करूस तर वाटतं.
आमच्या नानी आणि ताई इतक्या छान आहेत मैत्रिणींनो, त्यांनी शेंगदाण्याला लागलेलं काळं सुद्धा काढलंय.
अजून बघायचंय ते.
हो का? त्याला कडक भाजायचं म्हणलं ना थोडंसं काळं होतं. सुंदर सुंदर एकदम. आणि हे आहे डिंकू. तुम्ही म्हणला तर डिंकू काय दाखवी ना आका कुठं गेलाय ते हाय की.
डिंकाचे लाडू चालायचं.
काय? आणि इकडं आमचा पिंकू. पिंकू,
ते पॅकिंग.
पिंकू वर बघ.
बोला बोला बोला.
चला अगं ते अजून पान राहिलेत की बाय.
चिटकवू
पोस्टातली लईच मैत्रिणींनो काय सांगायचं, साड्या तर सगळ्यांना गावाकडल्याच येतात त्या, पुण्या मुंबईच्या ऑर्डर सोडल्यात त्या आणि गावाकडल्याच येतात त्या. खजुरीचं बॉक्स आणावं लागेल. काय होतं माहिती आहे का, शहरात मुंबई पुण्याला ह्याला मिळतात साड्या वगैरे सगळं, पण गावाकडं जी म्हणजे मसाल्याची ऑर्डर शहरातले जास्त असते त्या, आणि साड्यांच्या आणि गाऊनच्या ऑर्डर आहेत ना आपल्या गावाकडले जास्त आहेत मैत्रिणींनो. का तर कसं राहतं, लांब लांब असतं ना, असं पुरी सुरींला जायला होत नाही, पण घालायचं असतं त्या क्वालिटीचं गाऊन मिळत नाही तर साड्या वगैरे बऱ्यापैकी साड्यांची सगळी पार्सल आपली गावाकडे चाललेली इथं. छान वाटतं. आमच्या ताईने किती साड्या न्यायच्या झाल्या तुम्हाला सांगते, कालपर्यंत 6 नेल्या त्यांनी. त्यांच्या सासूबाईंनी एक नेली काल सासूबाईसाठी, भाऊजाईला एक, आईला एक आणि तापलेला 3. आणि आमच्या नानींनी पण घेतली एक साडी असं.
घेतली बाई, तुझा आता काय व्यवसाय चाललाय म्हणजे आता.
आणि आज तर ड्रेस आणलं होतं इकायला एका ताईनी, आणि ड्रेस आणलं होतं इकायला ना आम्हीच घेतलं,
तीन तीन ड्रेस घेतला. सगळं ड्रेस संपून गेले.
सगळं घेऊन टाकलं आम्ही.
मम्मी, मोठी बॅग, मोठी बॅग दे गं सिल्वर.
हा हा देते. 3 किलो मसाला ती डबल मध्ये भर, सिल्वर नाही टाकला
पहिले का?
सिल्वर एवढं नाही काळा.
मग पांढरेच ट्रान्सपरंट कॅरी बॅग डबल टाक,
सिल्वर
ए, ती पांढरी घे की वरती.
फुटल नाही तर.
तो तिथं वर आहे तर.
ह्यात टाकायचे.
त्याच्यात अजून डबल टाक. हे असं 3-3 किलोची पार्सल असतं.
ती नाही मोठी घे.
आजच्या दिवस जायापुरता हाय मसाला. आता तुम्हाला मी सकाळी म्हणलं होतं हाय, आता हे सगळं संपणार आहे आज.
आता कमेंट करू नका फाटके पॅन्ट घातली म्हणून. फाटके घालून त्याला रफ केलाय मी, पण जुनी पॅन्ट आहे, ह्याच्यावर काहीच मॅच होईना.
होय का? आणि आता नको जाऊ घडीभर, उन्हाचं 4 वाजता जा.
छान दिसत बरं का. ए, ही घेतले काय?
बाकीचं लाडूही भरून देतो आम्ही.
हे आत्ता घेतले.
हां मॅडम, माझं ना क्लीनअप करायचं आहे. किती पैसे घेता?
मी अपॉइंटमेंट घेतली होती का?
हो घेतली होती ना.
कधी?
8-10 दिवस.
आजचीच होती ना?
हो, 8-10 दिवस झालं तुम्हाला फोन केला होता मी, आणि मग मला अपॉइंटमेंट घेतली होती मी तुमच्याकडून.
डेट?
मला ना असं गोरं व्हायचं आहे आणि असं मी अशी पांढरी दिसली पाहिजे छानपैकी सुंदर. येतं का करता तुम्हाला पांढरं तोंड?
आणि जर नाही झालं तोंड पांढरं तर मग तुम्ही काय करणार? मग पैसे माघार देणार का आमचं?
अहो तुम्ही आजपर्यंत कधीच दिलं तेव्हा आता देणार आहेत.
अहो कधी दुबईला जायच्या आधी अगर आम्ही तुमच्याकडे आलो होतो, त्याच्यावर कधी आलोय अजून?
तुम्ही नाही दिले पेमेंट.
अहो दिलतं की तुमच्या दिलं.
नका काढू.
अहो दिलतं, अहो आम्ही कुणाचंच नाही दिलं, तुमचंच.
अहो तुम्ही माझ्या माग भावाला आणि बहिणीला मी फसवलं होतं. अहो 50-50 रुपयाला एक एक पाय घेतला होता. अहो त्यांचं पेमेंटच नाही केलं तुम्ही. आणि त्यांनी पेमेंट मागितलं, तुम्ही म्हणता घरी खायला लागतं का नाही?
पायाचं का? मग तुम्ही कुठं जाता जेवायला?
<laughs>
तांदूळ ही आणायला लागतात की 1 किलोचं तांदूळाला 50 रुपये लागतात अहो.
हा मग
मग काय करता तुम्ही मग आज?
ठीक आहे, मला 4 वाजता बाहेर जायचंय.
हां तुम्ही कुठं बी बोलता पण आमचं तेवढं तोंडाचं करा.
मजदुरी करायला जायचंय आम्हाला.
बर काय?
त्याच्यानंतर येऊन आम्हाला स्वयंपाकाची पण अपॉइंटमेंट आहे.
आणि हो का चिमोली चिमोली सगळी बसल्यात ती. तिकडं डॉगी झोपलाय. हे ही लय बघते रागात माझ्याकडं. कुणावर दिसते वय? बुटकी बी आहे आणि बारकी बी आहे.
हे मम्मी मला काय म्हणायचं नाही, ही लय पडत होती बेडवर, त्यामुळं अशी जागेवर बसवली.
कशी बघते बघा की कोणतरी बघतं आमच्यात असंच. शेम किती आले बघ त्यातले? 6 आहेत का?
क्या रे वाचते तरी.
हा ही पडलेला
दे.
आहेत त्यातले
हां 1 2 3 1 2 3. हां हे 6 आले बरोबर. हो का हे कलर
ती साड्यांच्यातलं.
म्हणून एक लय आवडते बरं
ह्यात मधला कलर बघा मैत्रिणींनो. हो का
तुला नाही यायचं वाचा, गप्प बस. वाचायचं ही खेळ इथं
वाटायचं त्यांना
आता ती किती आल्या इथं बघायचं ते इथं.
तुमच्या इथं साड्या
जास्त असते ना.
काय त्यात वय यात 18 15 काय
नाही एवढं 6
नाही जास्त पीस आहेत ग त्यात, 12 आहेत.
6 नसतील
अगं डझन भर तरी असतील. ती काय तिनं कसं ठरलं
वाकडं तिकडं
लय मागवा वाटतात पण हे त्याला पैसे पण लागतात ना, काय करायचं? सगळ्याचं स्वांग आणत येतं, पैसेच येते.
अल्फाईन
एक गट्टा 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 3 12.
आलेत बरोबर 12.
होय ग, तू कशाने उठली आता? सर मला
हां तुम्ही तिघी जणी जावा की. ह्यातलं कलर डाग दाखव का तिथं, ज्या ज्या ताईसाहेबांना जी जी पाहिजे ते स्क्रीनशॉट काढून पाठवू.
3 आहे.
मला
झालं, जायचं आम्हाला पण
येईन की सोडवायला ते ह्यातमध्ये आहे ना.
आता मला समजायचं नाही, काढून दाखवावं लागेल कारण की कागदामुळे कलर ओळखू येत नाही.
हां दाखव.
स्वयंपाक करायचा हा, ते आबा येऊन बसला असं.
जांभळा कलर आहे.
त्याच्यावर फिरवी डिझाईन.
हिरवी डिझाईन आहे आणि असं जांभळा आहे.
हां.
आणि हा
एकदम मऊ आहे, वर्क डिझाईन.
हा कोणता आहे गं?
ती काय गेलेलंच आहे. तर हे ही ऑर्डरचाच आहे, हा ऑर्डरचाच आहे. ह्याचा हा जर कुणाला फोटो पाहिजे नसेल तर ह्याचा फोटो घ्या, हा मिळून जाईल तुम्हाला.
तो.
फोन आला तर वर.
त्यातमध्ये हा कलर दिसतो, पण हा जांभळा कलर आहे.
चॉकलेट.
हा चॉकलेट.
तर पीस दाखव ना तो. हे असे कलर मध्ये.
वेगळाच आहे ना ग?
त्याचा पोस्टर पीस कुठे आहे?
कलर नाही ह्याच्यावर.
मग हा ह्यातला आहे तो. हा, ह्यात मग वेगळा आहे, पण डिझाईन अशीच आहे मैत्रिणींनो.
नाही, वेगळातलं. नाही, डिझाईन वेगळी आहे का थोडी. फुल आहे आणि ही अशी वेगळी डिझाईन आहे.
नाही नाही, ही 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 अशी दिसते. नाही, ही वेगळी आहे.
हा, त्याची डिझाईन ही आहे.
ह्यातले दाखव. हा.
ह्या डिझाईन मध्ये.
ह्या डिझाईनमध्ये हा एक कलर आहे, हा एक कलर आहे आणि अजून एक कलर कुठला आहे? हा एक कलर आहे.
हा काळा नाहीये, व्हिडिओत काळा दिसतो कलर, पण नेव्ही ब्लू कलर आहे. डार्क नेव्ही ब्लू असं.
ह्यातले आता काय काय ताई साहेबांची ऑर्डर इथं ज्या कोणाकोणाच्या असते आणि जरी तुम्ही मागवलं ना तरी फक्त मला 7-8 दिवस द्यायचं, कारण का माझं मटेरियल यायला उशीर लागतं.
आता निघायचं.
तर घालवत हे मग काय घराचा दिवस मारला कंटाळा आला.
आलं की तुम्हाला भेटन, काय अडचण नाही. हे असे कलर आहेत ह्यातमध्ये, ह्याचे स्क्रीनशॉट काढून घ्या.
चल बरोबर.
ही नवीन पद्धतीचे कलर आहेत. ही एक, ही एक, ही एक.
आणि ह्याचं हे असे कलर आहेत. आता हा जो ही जी गाऊन आहे ना ते असं आहे बघा,
हा छान दिसतो कलर.
हे असे वेगळे वेगळे आहेत, बघू शकता.
हे हे भारी पॅटर्न.
काय होतं काय?
कलर दाखवते मी तुम्हाला, त्यातलं जे आवडते त्याचा फोटो काढून घ्या.
Bye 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 bye.
ह्यात बी तीन आहेत. हे सगळे ऑर्डरीचे आहेत. काय काय ह्याच्यात आता कसं पीसमध्ये मला जास्त घ्यावं लागतात ना. ह्यातमध्ये असे हे तीन कलर आहेत. वैभव सर रडू नका.
मोबाईल कुणाचा आहे?
कुठला गौरी दीदी, दीदीचा आहे, असू दे दीदी.
ए, मोबाईल.
हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. ह्यातला हा कलर गेलेला आहे. जर ह्यातला कुणाला पाहिजे नसेल तर नक्की स्क्रीनशॉट पाठवा, मला मिळून जाईल.
ह्यात मधले हे कलर आहेत. हा ब्लॅकवाला एक आहे, बघू शकता. हा
साड्या साड्या बघ.
हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे.
साड्या भारी आणल्या.
हे असं गाऊनचं कलेक्शन आहे ना मैत्रिणींनो, जेवढ्या जेवढ्या ताईसाहेबांनी ऑर्डरी टाकल्यात ना, त्यांचं त्यांचं जुळवायचं चाललंय. बघू शकता, हे अशा ऑर्डरी असतात गाऊनच्या. पेमेंट आलेलं असतं. कोणतरी आलंय, राहुल ना कोणतरी. हो का, हे सगळं गाऊनच आहे इथं.
अगं, कुरिअरवाले म्हणता ना की कुरिअरमध्ये कोणतरी फाडलं रिटर्न करते ना, असलं नका.
नाही, आता हे आहेत ना, हो की ह्या ताईसाहेबांचं दोन आहे इथं. हो का, ही त्यांचं ही दोन आहे इथं. ही कुठं मिक्स केलं काय ते त्याच्यात? का हो ना या. हा, ते सांगवीला गेलं ते इथं.
कुठे गेलं?
बसा, थांबा.
हे आगाव तर नाही.
पॅकिंग. चला, हे कोणाला टाकू?
काय नाही.